Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. आता ही जी तुम्हाला मस्त तर्रीदार भाजी दिसत आहे ही आहे 2 किलो बटाट्याची भाजी. परफेक्ट मेजरमेंट नाही तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आता इथे मी 2 किलो बटाटे जे आहे ते असे अर्धाले काप करून घेतलेले आहे. पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर आपले जे 2 किलो बटाटे आपण काप करून घेतले होते ते त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. एकदा परतून घ्यायचे आणि याला झाकण ठेवून याला छान उकळी येऊ द्यायची. आता याला मस्त उकळी आली तर बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. नंतर आपले बटाटे काढून घ्यायचे. आता ही भाजी मी साधारण 30 माणसासाठी बनवत होते, तर त्यामुळे मी ही तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर एवढी मी काढून घेतल्यानंतर साहित्य काही कापून घेतलं. कांदा, खोबरं, लसण, अद्रक, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर. इथे मी साधारण कांदे घेतलेले आहे, 5 कांदे घेतलेले आहे, अर्धा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, 4 लसणाचे गाठे सोलून घेतलेला आहे, मोठा एक अद्रक तुकड्याचे काप करून घेतले. आता कच्चा टोमॅटो काढायचा. इथे मी 3 टोमॅटो आणि त्या टोमॅटोसोबतच 3-4 हिरव्या मिरच्या काढत आहे, कारण टेस्ट छान येते त्याने. ते त्याची पेस्ट काढून घ्यायची. नंतर आपण जे कांदे कापून घेतलेले आहे, 6 कांदे मी इथे मध्यम आकाराचे कापून घेतले होते, ते तव्यावर अगोदर भाजून घ्यायचे. मस्त थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे, कारण काय होतं तेल टाकलं की म्हणजे तो लवकर भाजतो, मग पटकन भाजतो. आता मस्त काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. एकदम भन्नाट भाजी होती ही, अगदी भंडाऱ्यात जशी करतात त्याच पद्धतीची ही भाजी झाली होती. मग ती भाजी कांदा जो आहे तो भाजलेला तो कांदा एका ताटामध्ये काढून घ्यायचा. नंतर खोबरं भाजून घ्यायचं. इथे साधारण मी अर्धा वाटीचा तुकडा वापरलेला आहे, अर्धा खोबऱ्याचा तुकडा, तो पण असा मस्त भाजून घ्यायचा. हा लोखंडी तवा असल्यामुळं मस्त काळसर भाजल्या गेले ते. आता लसण आणि अद्रक आपल्याला कच्ची त्याच्यामध्ये गरम याच्यामध्ये काढायची आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, कारण आपण टोमॅटोची पेस्ट काढून घेतलेली आहे अगोदर. नंतर आता याची पेस्ट काढायची. ही टोमॅटोची पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता ती पण पेस्ट तयार झाली. नंतर एक मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये साधारण मी इथे अर्धा 2 किलो भाजीसाठी मी इथे एक पावभर तेल वापरलेलं आहे. पावभर तेलामध्ये अर्धी वाटी मोहरी टाकली. नंतर मोहरी छान अशी भाजू द्यायची. नंतर अर्धी वाटी जिरे टाकायचे. मस्त खमंग भाजी होते, भंडाऱ्यात जशी करतात तशाच पद्धतीची ही भाजी झाली होती. कढीपत्त्याचे पाणी टाकायचे, मस्त तडतडू द्यायची. छान कढीपत्ता तडतडला ना तेलामध्ये की मग त्याचा स्मेल मस्त येतो. आता जे आपण वाटण केलं होतं, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, ते सगळं वाटण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. व्यवस्थित परतून घ्यायचं. मस्त याला तेल सुटू द्यायचं. बघू शकता तेल कडकडीत गरम असल्यामुळे ते ताबडतोब भाजलं. नंतर थोडी थोडी हळद टाकायची मधात, कारण काय होतं त्याला कलर छान येतो. मस्त हळद टाकल्यानंतर ती पण परतून घ्यायचं, व्यवस्थित परतायचं, म्हणजे खाली लागू द्यायचं नाही, अशा पद्धतीनं परतून घ्यायचं. नंतर परत थोडासा कोथिंबीर तेलामध्ये टाकायचा आणि काही कोथिंबीर आपल्याला वरतूनसुद्धा टाकायचं आहे. आता टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट केली होती ती पण त्याच्यामध्ये ॲड करायची.
ती ॲड करून त्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे सगळे याला मसाल्याला पाणी सुटू द्यायचं आणि याच्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने काय होतं, ती मिरची तिखट जे आहे ते मसाला असं छान असा तोंडाला झोंबत नाही, म्हणून याच्यामध्ये पण मीठ टाकायचं. ते मी काही मसाले घेतले काढून. इथे साधारण एक एक वाटीने प्रमाण घेतलं होतं. एक वाटी आलं लसूण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक वाटी लाल तिखट, अर्धी वाटी हळद घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गरम मसाला घेतलेला आहे. आता बघू शकता त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे मसाले आपले खाली लागले नाही पाहिजे. आणि मसाले भाजण्यासाठी इथे मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, एक साधारण एक ग्लास टाकला. आता याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, बघू शकता. नंतर आता याला एक पातेलंभर मी गरम पाणी घेतलं होतं, साधारण एक कळशी असेल ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून दिलं, म्हणजे ती आपली जी गरम पाण्याने त्याला तर्री छान येते मस्त. बघू शकता व्यवस्थित आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता उकडलेले पोटॅटोचे त्याचे असे काप करून घेतले होते, ते काप त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. काय होतं ना, आलूचा त्याच्या अंगी पण घटाई येते नंतर, कारण ते उकडलेले पोटॅटो असतात त्याचा पण छान असा मसाला आणि चवीपुरतं परत वरतून मीठ टाकायचं. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब, बाय.